आता कीर्ती कठियाचा दृष्टांत आपण आता आपल्या भाषेमध्ये बघणार आहोत. पाठ आपण शिकवलेला आहे, अपरिचित शब्द आता तुमच्या परिचयाचे झालेले आहेत. आता फक्त आपल्या भाषेमध्ये ही कथा आपण समजून घ्यायची आहे, जे तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये लिहिता येईल किंवा कुठल्याही प्रश्नाचं उत्तर तुम्हाला सहजपणे कळेल. डोमे गावामध्ये सकाळी सकाळी श्री चक्रधर स्वामी यांच्या घरी म्हणजे गोसावी याच्या घरी मातीचं काम सुरू होतं. त्याला खूप थंडी वाजत होती आणि थंडी वाजायला लागल्यामुळं भक्तजनांच्या हातून काम होईन असं झालं. मात्र भट एकटेच काम करत होते. त्यांना काम करताना पाहून नाथोबाई म्हणतात, अरे तू कसा आहेस रे, तुला थंडी वाजत नाही का? त्यावेळेला भट काय म्हणतात, मी वैराग्य आहे, मला कसली थंडी वाजते. त्याचं हे उत्तर ऐकून सर्वज्ञ म्हणजे चक्रधर स्वामी म्हणतात, अरे वानराच्या पोरा, कारण ते खूप चंचल असतात म्हणून, अरे वानराच्या पोरा, जीवाला वैराग्य मिरवावंसं वाटणं हा सुद्धा एक विकारच आहे, वाईट गुणच आहे. त्यावेळेला भट काय म्हणतो, मग असा कोण आहे या पृथ्वी तलावरती, या संसारामध्ये की जो विकारापासून वेगळा झालेला आहे? तेव्हा चक्रधर स्वामी म्हणतात की विकारापासून कोणताच जीव वेगळा झालेला नाही. आणि मग त्यांनी चक्रधर स्वामींनी सगळ्यांनाच उपदेश करण्यासाठी एका पुजाऱ्याची किंवा गुरुवाची गोष्ट सांगितलेली आहे. ती गोष्ट काय आहे, तर कोणत्या तरी एका खेडेगावामध्ये एका मंदिराची पूजा, शुश्रूषा, देवाची आरती, आरास एक पुजारी किंवा गुरु खूप छान पद्धतीनं करायचं आणि येणारे जाणारे लोक त्याची खूप स्तुती करायचे. पुजारी पूर्ण मंदिराचा परिसर स्वच्छ करायचा, मंदिराच्या अंगणामध्ये बाहेरच्या बाजूला सडा टाकायचा, रांगोळी काढायचा, देवाचा जो गाभारा आहे तिथं नैवेद्य दाखवला जातो देवाला, त्याची पूजा छान करायचा, ते सगळं व्यवस्थित सजवायचा. आणि हे सगळं बघून येणारे जाणारे लोक त्याचं खूप कौतुक करायला लागले. पुजारी किती छान मंदिर स्वच्छ ठेवतोय, स्वच्छता किती छान आहे, पूजा अर्चा किती व्यवस्थित मांडलेली आहे. असे येणारे जाणारे लोक त्या पुजाऱ्याची, त्या गुरुवाची स्तुती करायला लागले. आणि स्तुती त्या गुरुवाच्या कानावरती पडते, त्या पुजाऱ्याच्या कानावरती पडते. आता आपल्या सगळ्यांना स्तुती आवडते एखाद्यानं केल्यानंतर, तसं त्या गुरुवाला सुद्धा स्वतःची स्तुती आवडते, आवडायला लागते. आणि मग आपली पूजा लोकांना आवडते, आपली स्वच्छता लोकांना आवडते, म्हणून तो काय करायला लागला की काल जशी पूजा केली होती त्याहून छान पूजा करायला लागला. काल जी रांगोळी काढली होती, जे सडा टाकला होता त्याहून छान स्वच्छ मंदिर ठेवायला लागला. आणि दिवसेंदिवस तो अधिकाधिक छान पद्धतीनं मंदिर सजवायला लागला. तो देवाच्या भक्तीपेक्षा स्वच्छतेवरती आणि लोक मला चांगलं म्हणत आहेत म्हणून तो हे सगळं करायला लागला. देवानं मात्र त्याला फक्त प्रसिद्धी दिली, देव प्रसन्न झाला नाही. म्हणजे त्या पुजाऱ्याला फक्त आणि फक्त प्रसिद्धी मिळाली, त्याला त्याच्या भक्तीचं फळ मिळालं नाही. कारण त्याच्या मनामध्ये लोभ निर्माण झाला की मी छान पूजा करतो आहे, लोक माझं कौतुक करत आहेत, म्हणून तो जास्तीत जास्त चांगलं काम करायला लागला. म्हणजे आपला चांगुलपणा तो मिरवायला लागला आणि हे मिरवणं सुद्धा विकार आहे. म्हणून श्री चक्रधर स्वामी यांनी या कीर्ती कठियाच्या दृष्टांतामध्ये गुरुवाचा दृष्टांत म्हणजे उदाहरण देऊन एखाद्याला आपला चांगला गुण कसा मिरवावा असा वाटतो हे सुद्धा चुकीचं आहे हे यातून पटवून दिलेलं आहे. कळालं आपल्या भाषेमध्ये? लिहिता.